तर इथे बघा, आज सोमवार आहे आणि मला जायचं होतं कावड घेऊन. तर कावड घेऊन जाण्याची आमची तयारी चालू आहे. हे एक स्टिक होती आणि त्या स्टिकपासून तुमच्या दादांनी एकदम छान लेस लावून असं एक काडी बनवलेली आहे. आणि याला असे हुक अडकवले, म्हणजे याच्यामध्ये मी तांबे लटकवून कावड घेऊन जाणार. हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ ताईंनो, कशा आहात सगळ्याजणी? आज आहे सोमवार, तर आम्ही सगळ्याजणी कावड घेऊन निघालो. आमच्या सर्व मैत्रिणी मिळून आम्ही हे कावड नेण्याचे सुचवले आणि बस मग काय, कावड घेऊन आम्ही निघालो. आमच्या घरासमोरच एक विश्वेश्वर महादेव मंदिर आहे, तर आम्ही ते सगळेजणी जमलो आणि कावड नेण्याचे सुचवले. तर बस तिथून जवळच असं एक विहीर होती, त्या विहिरीतून पाणी आणण्यासाठी आम्ही सगळेजण कावड घेऊन निघालो. तर मग बघा.
आम्ही एक छोटीशी श्रावण महिन्यात कावड यात्रा काढली आणि ह्या कावड यात्रेमध्ये ही आजी पहा किती म्हणजे किती उत्साहाने नाचतायत ना. सगळेजणी आम्ही चालायलो, पण त्या आजीचा एवढा उत्साह होता ना की सगळ्या याने त्यांनी खूप छान डान्स केला व गाणे म्हणले आणि त्यांच्या उत्साह पाहून आम्हाला सगळ्यांनाही खूप उत्साह आला. आणि मग आम्ही चालत होतो तर ते थोडंसं मंदिर आमच्या थोडंसं जे विहीर आहे ती मंदिराच्या थोडीशी लांबच होती, त्यामुळं थोडा वेळ लागला आणि सगळ्याजणी थकतही होत्या आणि एकमेकीला कावड घेण्यासाठी म्हणतही होत्या. तर सर्वांनी मिळून कावड घेतली आम्ही आणि मग थोड्याच वेळात आम्ही विहिरीजवळ आलो. विहिरीजवळ येऊन इथे पहा, आम्ही विहिरीजवळ पोहोचलो आहे आणि तिथून विहिरीतलं पाणी काही जल आम्ही भरून घेतलं तांब्यामध्ये, कारण आम्हाला तिथे नेऊन महादेवाच्या पिंडीवरती हे जल अर्पण करायचं होतं. तर सर्वांनी एकेकाने पाणी भरून घेतलं व नंतर मग आम्ही बाजूला इथे पूजा करून घेतली विहिरीची. बेल, फूल, हळदी, कुंकू, प्रसाद वगैरे वाहून ओटी भरून मग नंतर मग आम्ही आरती वगैरे केली सगळ्यांनी मिळून. आरती झाल्यानंतर मग आम्ही पुन्हा कावड घेऊन पुन्हा परत निघालो मंदिराकडे. तर मंदिरात आल्यावरही आम्ही पूजा केली, आरती केली, सगळ्यांनी जल अर्पण केलं आणि हे पहा, हे वापस आम्ही कावड घेऊन जातोय मंदिराकडं. तर मग मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? कमेंट व सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.